राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त लाख मराठा प्रतिष्ठानच्या वतीनं समाजरत्न मराठा भूषण पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री कालिकादेवी मंदिर संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून खासदार राजाभाऊ वाजे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष चंद्रकांत बनकर, सेक्रेटरी अशोक दुधारे, खजिनदार अशोक कदम उपस्थित होते. प्रारंभी राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर समाजरत्न पुरस्कारानं मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. त्यात मनसेचे नेते दिनकर पाटील, गोरखनाथ बलकवडे, सचिन देशमुख, स्नेहा वीर, कवी प्रकाश होळकर, व्यंकटेश मोरे, प्रशांत कड, प्रणाली आहेर, मिनल भोसले यांचा समावेश होता. यावेळी सत्कारार्थींनी संस्थेप्रती कृतज्ञता व्यक्त करताना या पुरस्काराने भविष्यातील जबाबदारीची जाणीव करून दिल्याचं स्पष्ट केलं आहे.
आपले क्रांती मोर्चातले 57 लाख रुपये उरलेले, पण ते इंडीसी बँकेत अटकलेले. आपण गेलो तर काढू आपण ते, बरोबर ना? आपण सांगू काय सांगायचं, आपण गेल्यावर आपल्या भाषेत बोललो का पैसे मिळून जातील. मग आपल्या समाजाचं सुद्धा एक काय चांगलं वास्तू आपल्या शहरामध्ये आणण्याची झाली पाहिजे, अनेकांची भावना आहे, ते पण आपण करू. अजूनही तुम्हाला जे जे काम असेल ते आपण निश्चितपणे. आणि अशोक दुधारे सर, अशोकजी कदम, राम पाटील, दीपक निकम, अविनाश वाघ, राम जाधव, कैलास देशमुख, मनीषा काटे आणि दीपक पाटील. आता दुधारे सर तर खरं शिक्षक असताना समाजाचं फार मोठं काम. मला परवाच फोन आला आणि आम्ही कायम भेटतो, माझा मुलगा त्यांच्याकडेच, तो बेसबॉल ना त्यांच्याकडेच असायचा. सरांचा फोन आला, अण्णा तुम्हाला आम्हाला पुरस्कार द्यायचा. म्हटलं तुम्ही सांगाल, तुम्हाला काय आम्ही बोलणार आहे का? तुम्ही आमची निवड केली युवा आहे.
हिरे माणिक मोती असं म्हणतो, त्यांचा ज्या सत्कार केला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. अनेक पुरस्कार भेटतील, पण आपल्या घरच्यांनी आपल्या पाठीवर पायाने हात फिरवला तर तो पुरस्कारचा आनंदच वेगळा असतो. आणि हा पुरस्कार नाही आहे, ही जबाबदारी आहे. बनकर साहेब, तुमचे माझे संबंध तर खूप जुने आहेत, आपल्या घराचे संबंध आहे. लहानपणापासून आपल्यासमोर डोळ्यासमोर चित्र घेऊन मी मोठा झालो. मला पण असं वाटायचं पोलीस डिपार्टमेंटमध्ये जावं. बनकर साहेबांना जेव्हा राष्ट्रपती पुरस्कार भेटला तेव्हा माझ्या डोळ्यासमोर चित्र होतं, कॉलेजला होतो त्यावेळेला मी आणि व्यायामशाळेचं काम करत होतो. पण असं नंतर वाटलं की तिथे गेल्यानंतर ते बंधनं बघितले मी खूप, मी केलो नाही तिकडं.
समाजाच्या प्रगतीसाठी, भावी पिढीसाठी समाजानं एकसंघ राहावं लागेल, अशी अपेक्षा खासदार राजाभाऊ वाजे यांनी व्यक्त केली.
शाहू महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज हा कार्यक्रम होत आहे. मला वाटतं हे जास्त महत्त्वाचं आहे. ज्या व्यक्तीने संपूर्ण हिंदुस्थानात समतेची ज्योत पेटवण्याचा प्रयत्न केला आणि जे आरक्षणाचे जनक समजले जातात, त्या छत्रपती शाहू महाराजांची जयंती हे औचित्य साधून हा कार्यक्रम होतोय. आनंदाची गोष्ट आहे. आज आपण सर्वजण पाहतोय की हा कार्यक्रम मराठा समाजातील ज्यांनी समाजासाठी वेगवेगळं काम केलं त्यांचे पुरस्कार वितरण आहे, त्यांचं नाव लौकिक झालेलं आहे, परंतु त्यांच्या कामाबद्दल लोक बोलत असतील, चांगलं बोलत असतील, वाईट बोलत असतील, परंतु समाजाची काय भावना आहे ही मला वाटतं याच्यातून दिसते की जे काम अण्णा करत असतील, नाना करतायत, कडसाहेब करतायत, हे सर्व काम हे समाज आपण म्हणून आपण काय पाहतोय त्याच्याकडं, मला वाटतं हा दृष्टिकोन जास्त महत्त्वाचा आहे. आज समाज जर म्हटलं तर आपण महाराष्ट्रात जवळपास 35% राजकीयदृष्ट्या जर पाहिलं तर दिवसेंदिवस समाजाचे लोकप्रतिनिधी कमी होत चाललेले आहेत. जवळपास आमदार कमी होत चालले, खासदार कमी होत चालले, परंतु जे कोणी निवडून येतात त्यांच्याबद्दल आक्षेप आणि आरोप खूप. जेव्हा कधी अडचण कुणाला येते तेव्हा त्यांना प्रत्येकाला पाठीमागे उभं राहायला मराठा माणूस पाहिजे.
दरम्यान छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित निबंध आणि कविता स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिकं प्रदान करण्यात आली. सामुदायिक विवाह सोहळे खर्चिक होऊ नये असं आवाहन अण्णासाहेब पाटील यांनी केलंय.
खरोखर चांगलं काम करतात अशा मराठा समाजातील महिला असतील, पुरुष असतील, मुलं असतील, यांचा खरोखर सत्कार सन्मान केला पाहिजे, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली पाहिजे. आणि आज खरोखर राजाभाऊ तुमच्या हस्ते सत्कार होणं म्हणजे खास आज खूप चांगला योग आहे. आणि छत्रपती शाहू महाराजांची जयंती आणि ही जयंतीचं औचित्य साधून दुधारे सर तुम्ही हा कार्यक्रम घेतला. खरोखरच जयंतीच्या दिवशी ज्या महाराजांनी रयतेचं म्हणजे शिक्षणाचा पाय असेल, इंग्रजांच्या काळामध्ये ज्या वेळेला इंग्रजांचं प्रभुत्व होतं आणि इंग्रज या देशावर राज्य करत असताना शाहू महाराजांनी जे काम केलं ते फार मोठं काम आहे. आणि ह्या महाराजांच्या आज जयंतीनिमित्त आपण हे सत्कार घेतलेला आहे. मी खरोखरच सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत करतो.
आपण जर पाहिलं तर राजस्थान, गुजरात, हरियाणा या प्रांतामध्ये बहुतेक लोक व्यापार करतात आणि तो व्यापार करता करता कुणीतरी प्रशासनामध्ये असावं आपलेच लोक म्हणून त्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये ठिकठिकाणी चांगले क्रीडांगण, UPSC सारख्या स्पर्धा परीक्षेसाठी मुलांसाठी त्यांनी व्यवस्थित सुविधा तयार केलेल्या आहेत.
तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर अशा प्रकारच्या सुविधा आपल्या पाहिलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये कमी आहे. बरेच वर्षापासून बरेच अशोक दुधारे सरांच्या सहवासात आहे. त्यांची एक कल्पना आहे की नाशिकमध्ये आपल्याला मोठं क्रीडांगण पाहिजे मराठा समाजासाठी. आपले मुलं चांगले स्पर्धा परीक्षेसाठी बसावे, त्यांना शैक्षणिक क्षेत्रात, व्यावसायिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात त्यांची चांगली प्रगती हो आणि समाजामध्ये एक चांगलं उच्च स्थान मिळावं अशी त्यांची इच्छा आहे. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केले.
या सोहळ्यास विजया दुधारे, राजू शिंदे, राजेंद्र शेळके, CD Rote, Arjun Veljali, Yogesh Natkar, Ram Patil, Deepak Nikam Patil, Avinash Wagh, Ram Jadhav, Manisha Kathe, Kailas Deshmukh, Asmita Mughal उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.